मनापासून स्वागत आहे. तर आज आपण प्रेक्षकांनो या इथे शिवा या मालिकेचे थोडेसे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे आता पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असं झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण प्रेक्षकांनो आपल्या सर्वांना माहिती आहे की आता कशा पद्धतीने इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे होत असतात. म्हणजेच की आपल्याला माहीत आहे की जी काही इथे आता शिवा आहे, शिवाचं आणि आशूचं छान पद्धतीने लग्न झालेलं असतं आणि लग्न झाल्याच्यानंतर इथे शिवाने त्याच्या घरी न जाण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि त्याचबरोबर आशूने त्याच्या घरी न जाण्याचा निर्णय घेतल्यामुळे आता इथे ते दोघेसुद्धा इथेच राहणार असतात आणि ते दोघेसुद्धा इथेच म्हणजे कुठे प्रेक्षकांनो तर ते दोघेसुद्धा गॅरेजमध्ये राहणार असतात. आता शिवा जी आहे ती इथे गॅरेजमध्ये काम करत असते, पण आता प्रेक्षकांनो जो काही अशू आहे, अशू मात्र इथे खूप मोठ्या घरातला मुलगा आहे तो आणि तो अशा पद्धतीने इथे गॅरेजमध्ये राहील ही मात्र कल्पना कोणाला मान्य नसते आणि त्याचबरोबर सर्वांना असं वाटत असते की नाही, हे सर्व जे आहे ते ह्या पद्धतीने ते व्हायला नाही पाहिजे वगैरे वगैरे. याच सर्व गोष्टीचा इथे ती लोकं विचार करत असतात आणि ह्याच सर्व गोष्टीचा इथे ती लोकं विचार करत असताना आता इथे जी काही आपली इथे शिवा आहे, शिवा तर त्याला अगोदर बोललेली असते नाही, शिवा तुला हे झेपायचं नाही, हे सर्व खूप जास्त चुकीचं आहे वगैरे वगैरे. तेव्हा इथे जो अश्व आहे तो बोलत असतो नाही, काही एक चुकीचं नाही आहे आणि त्याचबरोबर इथे तू काळजी करू नको, सर्व काही व्यवस्थित होईल वगैरे. ह्या सर्व गोष्टी इथे ते दोघेसुद्धा एकमेकांना बोलत असतात. त्या दोघांनीसुद्धा आता इथे एकमेकांना बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो इथे आता त्या दोघांनी सुद्धा आता इथे ह्या सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे एकमेकांना बोलल्याच्या नंतर आता इथे प्रेक्षकांनो जे काही शिवा आहे, शिवा आशूला आता इथे गॅरेजमध्ये घेऊन जात असते. आशूला इथे आता तिनं गॅरेजमध्ये घेऊन गेल्याच्या नंतर इथे आता ते दोघेसुद्धा इथे तिथेच राहत असतात आणि दोघेसुद्धा तिथेच राहत असताना आता त्यांच्या जेवणाचं वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे त्यांच्यासाठी हे असतात. प्रेक्षकांना आता काही जरी झालं तरीसुद्धा जो काही शिवा आहे तो एका गोष्टीचा विचार करत असतो, नाही काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे मला एका गोष्टीचा इथे विचार केला पाहिजे आणि ते म्हणजेच की मी आता इथे राहणार आहे आणि त्याचबरोबर इथे मी राहणार असल्याकारणाने आता इथे जे काही इथे शिवा आहे ती बोलत असते, हो शिवा त्या सर्व गोष्टी इथे खऱ्या आहेत, पण तू इथे राहणार आहेस आणि त्याचबरोबर तू इथे जर राहिलास तर मग मात्र कशा पद्धतीने ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या इथे होतील आणि मला नाही वाटत की तू इथे राहावंस वगैरे. ह्या सर्व गोष्टी इथे आता जी काही इथे आता जो काही इथे शिवा आहे तो ह्या सर्व गोष्टी इथे बोलत असतो आणि त्याने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता मात्र इकडे जे काही शिवा आहे ते एका गोष्टीचा विचार करतो की नाही आता इथे काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला इथे नाही राहिलं पाहिजे, नाही ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या इथे नाही केल्या पाहिजे वगैरे वगैरे. ह्या सर्व गोष्टी इथे आता जो काही इथे आपला शिवा आहे, शिवा इथे बोलत असतो. आणि त्याचबरोबर आता इथे प्रेक्षकांना सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जी काही इथे आशू आहे, आशूच्या मनामध्ये एक गोष्ट इथे सुरू असते आणि ती म्हणजेच की आता ती एका गोष्टीचा इथे विचार करत असते की हे सर्व जे आहे ते ह्या पद्धतीने ते होता कामा नये वगैरे वगैरे. ह्याच गोष्टीचा इथे आता तिला खूपच जास्त विचार सुरू असतो, कारण तिच्या मनामध्ये ह्या सर्व गोष्टी आलेल्या असतात आणि त्याचबरोबर ह्या सर्व काही गोष्टी इथे तिच्या मनामध्ये आल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो जो शिवा आहे, शिवा एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की हा सर्व काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या अशा इथे होता कामा नयेत वगैरे वगैरे असं इथे त्याला वाटत असतं. आणि त्याचबरोबर आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे जो काही शिवा आहे, शिवा मात्र इथे बोलत असते की आशू तुला ही झेपणार नाही. त्यांच्यासाठी इथे जे काही गॅरेजमधले लोक वगैरे आहेत त्यांनी इथे छान बिर्याणी वगैरे बनवलेली असते आणि ती लोकं छान पद्धतीने बिर्याणी वगैरे खात असतात. आता बिर्याणी वगैरे खाल्ल्याच्या नंतर मात्र त्यांचा दिवस जो आहे तो खूपच छान आनंदामध्ये जाणार असतो. इथे जे काही आशू आहे, आशूच्या आईने सुद्धा इथे आता त्या दोघांकरिता इथे छान असं जेवण वगैरे आणलेलं असतं आणि त्या दोघांकरिता छान असं जेवण वगैरे आणल्याच्या नंतर ते दोघेसुद्धा इथे जेवण वगैरे करत असतात आणि त्याचबरोबर इथे दोघंसुद्धा जेवण वगैरे करत असताना मात्र इथे जे काही शिवा आहे ती एका गोष्टीचा विचार करत असते की आता ह्याला हे सर्व कसं झेपणार आहे. इकडे सुनीता आई जी आहे ती सीताई जी आहे तिच्या म्हणजेच की अशूच्या आई ज्या आहे त्यांना असा विचार येत असतो की हे सर्व काय आहे, त्याचबरोबर हा सर्व काय प्रकार आहे, हा जो काही अशू आहे तो ह्या पद्धतीने इथे या सर्व काही गोष्टी अशा कशा करू शकतो वगैरे वगैरे हे सर्व काही इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता आपल्याला ह्या सर्व गोष्टी इथे या पद्धतीने नाही करायच्या वगैरे असं इथे ती बोलत असते. आणि माझा आशू तिथे कशा पद्धतीने राहील, काय करेल, ह्या एक ना अनेक गोष्टींचे विचार आता त्यांच्या मनामध्ये सुरू असतात. ह्या एक ना अनेक गोष्टींचे विचार त्यांच्या मनामध्ये सुरू असताना आता इथे प्रेक्षकांना एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जो काही इथे आपला आशू आहे, आशूला मात्र इथे स्वतःच्या पायावरतीच उभं राहायचं असतं आणि जोपर्यंत तो स्वतःच्या पायावरती उभा राहत नाही तोपर्यंत मी इथे घरी येणार नाही वगैरे वगैरे ह्याच गोष्टीचा इथे तो विचार करत असतो. आणि ह्याच गोष्टीचा इथे आता त्यानं विचार केल्याच्या नंतर मात्र बऱ्याच अशा काही इथे गोष्टी होत असतात प्रेक्षकांनो की जेव्हा इथे आपली आशू आहे, आशूचा तर सर्वजण इथे तिरस्कार करत असतात, सर्वजण इथे रागराग करत असतात. त्यांना असं वाटत असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आम्हाला ती मुलगी आमच्या घरची सून म्हणून नको होती आणि मग तीच आमच्या घरची सून म्हणून इथे आलेली आहे आणि त्यामुळे आम्हाला ह्या गोष्टी अजिबातच मान्य नाहीत वगैरे वगैरे हे सर्व इथे ते बोलत असतात. हे सर्व काही इथे ते बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी झालेली असते आणि ती म्हणजेच की जेव्हा इथे आता जो काही अशू आहे, अशू एका गोष्टीचा विचार करत असते की जर आपण इथे एक गोष्ट इथे केली आणि ती म्हणजेच की आशू तो बोलत असतो मला स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे आणि जोपर्यंत मी ते स्वतःच्या पायावरती उभं राहत नाही तोपर्यंत, जोपर्यंत मी स्वतःला सिद्ध करत नाही तोपर्यंत मी घरी जाणार नाही. आणि असं म्हणूनच तो आता इथे गॅरेजमध्ये दोघेसुद्धा झोपलेले असतात. खरं तर आता इथे जो अश्व आहे त्याला मात्र इथे ACची सवय असते आणि इथे त्याला गॅरेजमध्ये खरं तर खूप त्रास होत असतो. तेव्हा इथे जी शिवा आहे, शिवाने इथे धूप वगैरे केलेली असते आणि धूप वगैरे केल्याच्यानंतर आता इथे त्याला झोपच येत नसते आणि त्याला खूप जास्त त्राससुद्धा होत असतो प्रेक्षकांनो, कारण ऐशोआरामात राहण्याची सवय लागलेली असते आणि ऐशोआरामात राहण्याची सवय लागलेली असल्याकारणाने या सर्व गोष्टी इथे या पद्धतीने होत आहेत म्हटल्यावरती त्याला ते कसं सहन होणार आहे. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण प्रेक्षकांना आपल्या सर्वांना माहिती आहे आशू आता इथे गॅरेजवर राहत आहे. तो कंपनीमधला खूप मोठ्या कंपनीचा मालक आहे आणि तो कंपनीमध्ये जात नसल्या कारणाने कंपनीची जी लोकं आहेत ती त्याला इथे घेण्यासाठी बोलवण्यासाठी येतात. ती लोकं इथे आल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही अश्व आहे तो बोलत असतो, सॉरी पण मी कुठेही येणार नाही आहे, मी इथेच राहणार आहे आणि मला माझ्या आईवडिलांची एक रुपयाची सुद्धा मदत नको आहे. जोपर्यंत मी स्वतःला सिद्ध करत नाही, जोपर्यंत मी स्वतः इथे पैसे कमवून दाखवत नाही, तोपर्यंत मला मी इथे स्वतःला सिद्ध करणार नाही, करत नाही, तोपर्यंत मी कुठे येणार नाही आणि मला कोणाच्याही मदतीची गरज वगैरे नाही, हे असे इथे त्याचे शब्द असतात. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर तुम्हाला ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं Mira's Voice हे चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही आपलं Mira's Voice हे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि पाहत राहा शिवा या मालिकेचे असे छान छान रिव्ह्यू. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.